बहिणीच्या लग्नासाठी जमवलेल्या रुपयांची बॅग गहाळ, मात्र बॅग पुन्हा मिळताच सुटकेचा सोडला श्वास. विशाल जाधव यांनी मानले कचवे यांचे आभार. नाशिक शहरातील पवननगर जवळ असलेल्या एका फळाच्या दुकानाजवळ विशाल जाधव हे कुटुंबासोबत फळे खरेदीसाठी आलेले होते. फळे घेतल्यानंतर त्यांचे पैसे असलेली बॅग आसपासच्या ठिकाणी विसरून जाधव त्या ठिकाणाहून निघून गेले. मात्र याच ठिकाणाहून सुरेश कचवे हे जात असताना त्यांच्याही बॅग निदर्शनास आली. त्यांनी जवळ जात बघितलं असता बॅगेत काहीतरी असल्याचा भास झाला. त्यांनी बॅगची तपासणी केली असता त्यामध्ये महत्त्वाची कागदपत्र, औषधे व रोख रक्कम दिसून आली. त्यांनी याबाबत तात्काळ अंबड पोलिसांशी संपर्क साधला असता अंबड पोलीस ठाण्याचे डीबी पथकानं घटनास्थळी जाऊन बॅग आपल्या ताब्यात घेतली. त्या संबंधित दोन्हीही व्यक्तींना अंबड पोलीस ठाण्यात बोलावलं. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या हस्ते जाधव यांना त्यांची हरवलेली रोख रक्कम एक लाख पंच्याहत्तर हजार परत केले.
माझं नाव विशाल यादव, मी सेलवास इथं राहतो. माझ्या पुढच्या महिन्यात बहिणीचे लग्न असल्यामुळे माझे जमलेले पैसे होते. तर तर काल संध्याकाळी माझी ती बॅग माझ्याकडून नकळत पडली. तर संध्याकाळी मी पोलीस स्टेशन आलो तर पोलीस लोकांनी सहकार्य केलं. सकाळी आल्यानंतर ज्या ज्या दादांना बॅग सापडली आमची, ते सुरेश दादांनी त्यांनी स्वतःहून आम्हाला आमचे बँकेत डिटेल्स काढून, आमचे ए टी एम कार्ड बँकेत डिटेल्स काढून आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट केला. त्या टायमाला आम्ही आमच्यासोबत पोलीस बांधव पण आमच्यासोबत होते. तर त्यांनी त्यांचं बी सहकार्य, त्यांच्या दादांनी दादांनी बी आम्हाला मदत केल्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
किती रक्कम होती?
अं, बँक एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये होते.
माझे नाव सुरेश नामदेव कचवे. अ, स मला एक बॅग सापडली होती. त्या बॅगमध्ये पावणे दोन लाख रुपये अमाऊंट होती. अ, ती सापडल्यानंतर मी थोडंसं अ, हे झालो. मग मी ग अंबड पोलीस स्टेशनला गायकवाड दादा मग ते दादांना कॉन्टॅक्ट केला, तर त्यांनी मला इथं पोलीस स्टेशनला बोलवून ती बॅग संबंधित व्यक्तीच्या सुपूर्त केली. अ, माझा पण धन्यवाद केला, माझा सत्कार केला, त्याच्याबद्दल मी बी त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
बॅग कुठे सापडली?
अ, बॅग मला शिंदे मेसच्या आसपास सापडली होती. तिच्यात पावणे दोन लाख रुपये अमाऊंट होती आणि लहान मुलांचे गोळ्या, औषधं होते.
यावेळी वरिष्ठ निरीक्षक राकेश हंडे तसेच डीबी पथकाच्या वतीनं रोख रक्कम मिळवून देणारे सुरेश कचवे यांचा सत्कार करण्यात आला. त्यामुळे माणुसकी जागृत असल्याचं उत्तम उदाहरण आज पुन्हा अंबड पोलीस ठाण्यात बघायला मिळालं. Nine news maharashtraसाठी नितीन चव्हाण, नाशिक.